अपेक्षा होत्या किंवा आपण सहकार मंत्री झाल्यावर लातूरसाठी काही या खात्याच्या मार्फत आपलं ऑफिस वगैरे होईल का, तर त्यानिमित्तानं आपण सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांचे पत्र क्रमांक दिनांक 5 जून 25 रोजी निघाले अध्यादेश आहे. तर आपण सहकार भवन या ठिकाणी आपल्या सरकारने मंजूर केलेलं आहे, ते आपल्याला सांगावं म्हणून या ठिकाणी बोलवलेलं आहे, दुसरं काही कारण नाही. तर त्याच्यासाठी आपण जागा जी घेतली होती कॉपरेटिव्ह ऑइल म्हणजे डालडा फॅक्टरीची, हां, डालडा फॅक्टरी जागा आपल्याकडेच ताब्यात होती. पहिला प्रस्ताव केला होता मी, तर तो खूप मोठा होता, मग ते 150 कोटीचा. मग पुण्याचं साखर आयुक्तालय 80 कोटीचं, <laughs> लातूरचं ते आम्ही वरूनच तिथूनच परत आणला. त्यांनी काय केलं होतं की जागा मोठी आहे, कोणतरी घेईल म्हणून हे इथल्या लोकांनी आपल्या त्या केला होता. आणि मग हॉल मोठा, सभागृह, मिटिंग हॉल. पण काय उरलं आता बऱ्याच ठिकाणी, आता चाकूरला मी हे उभा केलं, तिथं रेस्ट हाऊस केलं, पण माणसंच नाही, मॅन पॉवरच नाही. ती कल्पना तशी चांगली आहे म्हणलं, पण पुन्हा त्याला माणसं मेंटेनन्स करत नाहीत, कोणी स्वच्छता राहत नाही, म्हणून तेवढं नको. आपल्या लातूरसाठी जेवढं लागणार आहे तेवढं आपण करू. त्यांनी 2 एकर जागा आपल्याला 2.5 एकर दिली, त्याच्यामध्ये आपण 35 कोटीचा प्लॅन दिला होता, तर त्यांनी त्याचा हिशोब करून आपल्याला 25 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. 25 कोटी. तर त्याच्यामध्ये कार्यालय कोणते राहतील? सहकार विभागाचे कार्यालय एकत्रित करण्यासाठी सहकार संकुलन उभारण्यात येत आहे, यासाठी शासनाने 25 कोटी मंजूर केला. विभागीय निबंधक सहकारी संस्था लातूर, साधारणतः 11 कार्यालय त्याच्यामध्ये राहणार आहेत, असे आपण प्रोव्हिजन केले आहे. जिल्हा निबंधक सहकारी संस्था लातूर, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था लेखापरीक्षक लातूर, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था साखर लातूर, जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था बँक लातूर, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था लातूर, विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 सहकारी संस्था लातूर, लेखापरीक्षक श्रेणी 2 सहकारी संस्था लातूर, विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 सहकारी संस्था पणन, पणनचं इथं आपल्याकडं ऑफिस आहे ते लातूर, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ जिल्हास्तरीय कार्यालय लातूर, महाराष्ट्र राज्य कृषी पणन, असे 11 ऑफिसेस या एका बिल्डिंगमध्ये राहणार आहेत. याच्यामध्ये सहकार संकुलनाचे बांधकाम केल्यास वर नमूद 11 कार्यालय एकाच छत्राखाली होणार आहेत. हां, ऑन रोल येऊन त्यांना पार्किंग, मीटिंग हॉल, निवडणुकीसाठी हॉल, अभिलेख कक्ष, कर्मचारी कामाची जागा, अधिकाऱ्यासाठी दालन, अँटी चेंबर म्हणजे ज्याला भोजन कक्ष किंवा कॅन्टीन, महिला पुरुष यांच्यासाठी स्वच्छतागृह वेगळे, अभ्यागतांसाठी प्रतिकक्ष, लिफ्ट, कॅन्टीन, सौर ऊर्जा प्लांट, अग्निशमन व्यवस्थेची तरतूद, इतर सुसज्ज सोयी सुविधा मिळतील. त्याप्रमाणे वर नमूद केल्या कार्यास भाडेपट्ट्यावर होणारा शासनाचा निधीची बचत होईल. हे आता सगळे भाड्याने आहेत दुसरीकडे आणि आपल्याला एकत्र केल्यामुळं सगळ्याची सोय होणार आहे. आणि आपण मंत्री झाला, लातूरला काहीतरी आलंच पाहिजे, आपली सगळ्याचीच मागणी होती. एक दोन वेळेस आपण बोललो होतो किंवा आपण सहकार भवन आपण लातूरला करू, त्याच्यामुळं आपण हे केलं आणि हे सांगावं म्हणून बोललो, बाकी काय दुसरं कारण नाही.
मराठवाड्यात कुठं आहे का असं?
औरंगाबादला करतोय ना आपण. औरंगाबादलाही तिथे 80-90 कोटीचं काम चालू केलंय. अमरावतीला तिकडेही करते, विदर्भात बी केलंय, विभागामध्ये करतोय, पण आपण लातूरचं म्हणून खास केलंय. असं जिल्ह्यात प्रत्येक नाही आहे.
प्रत्येक जिल्ह्यात नाही.
नाही, ज्याला गरज वाटली त्यांनी केलंय.
मराठवाड्यात पहिल्यांदा लातूरला झालं, आता
हो, औरंगाबाद विभागाच आहेच की.
पूर्वीपासून आहे.
आता हो, पण ती जागा आहे, त्याचं मोठं केलंय, त्याचं 80-90 कोटीचं बजेट आहे ते.
भूमिपूजन कोणाच्या हस्ते होणार आणि कधी होणार?
आता दुसरं कोण करणार आहे? पालकमंत्री आम्ही दोघं आहोतच काय. अजून काही सूचना असल्या तर सांगा, बोलू कोणाला.
नाही, या ह्याच्यामध्ये एक पक्ष म्हणा किंवा एक विषय म्हणा, आपल्या जिल्ह्याचा सहकाराचा इतिहास म्हणजे
हो. हा, हो, काही हरकत नाही. आता मागं काल लातूर उदगीरला कार्यक्रम झाला, त्या दिवशी आम्ही बोललो की बा आपले जे दूध डेअरी आहे बंद पडलेली, हां, संजय भाऊलाही बोललो मी. म्हणजे कसं आहे, एखादी युनिट आणणं सोपं आहे, पण तेच कार्यान्वित राहणं महत्त्वाचं आहे. कोण अ चालतं का ब चालवतंय ते महत्त्वाचं नाही. त्यांना देखील आपण त्या दिवशी बोललो, कुठं अडचण आलं आपण भाऊ सगळे मिळून करू आणि माझ्या माहितीप्रमाणे ते देखील होऊ शकतंय.
असं काही तुमचं काही प्लॅन आहे का?
हां,
बरेचसे सहकार उद्योग आहे ना बंद पडून चालले, तर वेगळ्या पद्धतीनं एक जिल्हा पातळीवरची मोठी सहकार उद्योग आहे किंवा ते
अहमदपूरमध्ये मी करतोय सहकारातूनच एक सुतगिरणी, हां, त्याचं आहे माझं प्रपोजल, करून घेऊ. इकडे कोणी पुढे आलं करायला तर मी मदत करतो. कसं होतं, असं दुसऱ्यावर आपण लादून होत नाही, त्याची इच्छा पाहिजे, करणाऱ्याची इंटरेस्ट पाहिजे. काय कोणी करत असलं तर आपण मदत करू. माझं जे रजिस्ट्रेशन माझं झालं आहे NTचं, व्हेज NTचं केलं मी, त्याला जवळजवळ सरकारचा म्हणजे 95% भाग भांडवल आणि ते निधी देतात ते, त्याच्यामुळे ते झाले. आता जागा बघतोय मी, जागा लवकरच मिळेल. MDची वगैरे नेमणूक करून ताबडतोब ते देखील आपल्याला चालू करायचे.
VJNT मधून नवीन आता काय झालं, एवढ्या मशिनरी अपडेट आल्या आता सुतगिरणीच्या, मॅनपॉवर कमी लागतंय आणि परफेक्टनेस जास्त. उदाहरणार्थ सांगतो, माणसाने मॅन्युअली धागा जर जोडला तर ते कुठेतरी स्पॉट येते असं, पण त्या ऑटोमॅटिकमध्ये एकतर तुटत नाही, तुटला तर मग ते ऑटोमॅटिक जोडते आणि मग त्याचं रेकॉर्ड होतं एका बाजूला की एक 300 मीटरचा आपण धागा केला आहे तर किती वेळेस तुटलाय ते तिथे अपडेट होऊ शकते. ऑटोमायझेशनचा परफेक्टनेस जे म्हणतो ना तो फायदा आहे. काय माणसाला तर काम लावलंच पाहिजे, पण जास्त काम करणं, एफिशियन्सी करायचं असलं तर आपल्याला तोच पर्याय आहे. त्याच्यात देखील आपण सौर ऊर्जेचं याच्यात ॲड केलंय. हां,
किती जागा आहे?
कुठे जागा त्यांची खूप आहे, पण आपण कशाला जास्त घ्यायची आहे एवढी मोठी अजून.
किती जागा किती?
हां, आपण घेतले हो, सांगितलं 2.5 एकर बांधकाम असं 3 मजली आहे आपलं काम. हां, आणि चांगलं रोड फ्रंट साईड एलिव्हेशन देखील असं सुटसुटीत, गिजगोळा नको. काय आता उदगीरला त्या ज्या राजेश्वरीची बिल्डिंग बांधलेली कधी बांधले, किंवा इथं तुमच्या सोहान हॉटेल बघा, किंवा डॉक्टर भोसलेचा हॉस्पिटल बघा, रेड्डी साहेबाचा मागं वकील साहेब कोणते रेड्डी नाही,
हरिश्चंद्र
हरिश्चंद्र रेड्डी, काय भोसले साहेबाचा दवाखाना, जीव उतरला त्याच्यामध्ये. जीव कधी वाचला जात आहे, तिथं काम करणाऱ्या प्रत्येक मजुरा देखील वाटलं पाहिजे की हे चांगलं काम करायचं, त्याच्याशिवाय जीव येत नाही.
लातूरात बरेच गल्ली बोळ माहिती दिसते, म्हणजे स्पॉट वगैरे.
सर, नळेगाव साखर कारखान्याचं काय होतं? शेतकऱ्यांचं तिकडचं चिंता करताय.
आता चिंता करायचं काही कारण नाही, एवढे कारखाने ऊसच कम पडला आहे.
बंद राहिलंच बरं आहे.
नाही, बंद राहिलेलं नाही, त्याची प्रक्रिया जोंधळ्याची पूर्ण झालेली आहे. हा, ते चालू आहे काम. त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. काय ज्याला दिलाय त्याने करावा, तुम्हाला माहिती आहे कोणाला दिलाय.
गव्हर्नमेंट कडून कुठे अडथळा राहिलेला नाही.
नाहीच ना, नाही.
नाही, पण त्याला असं कंपल्शन केलं पाहिजे ना.
कोटी त्याच्यातून पहिला कारखाना त्यांनी आता बसविला आहे. आम्ही जे आलो त्या दिवशी ते 1500 कोटीचा कारखाना आहे आज. हा हा खर्च 15,000 कोटी, 15,000 कोटीचा खर्च आहे.
ते टन आणि
पण त्यांनी अद्यावत आता जे सगळं होणार आहे, HO2 होणार आहे, CBG होणार आहे, इथेनॉल होणार आहे, कोजन होणार आहे, आणि एका परदेशी कंपनीशी टाईप केलं त्यांनी आणि ते मग त्यांना भाडं आकारलंय.
हा, ते त्यांना उभारायचं असेल तर उभा करावा. ऐका, आपण जर एखाद्या ठिकाणी नॉमिनेशन केलो तर ते घराणेशाही. लोकांच्या समोर जर उमेदवार माझ्या भावाला केला, लोकांनी निवडून दिलं, लोकशाहीच आहे ना ते. काय आपण जर नॉमिनेटेड फक्त IT लेकर आपण येऊन बसू आलो तर तिथं आपण म्हणावं लागेल घराणेशाही चालू आहे. लोकांच्या समोर आपण उभा केलो त्याला ग्रामपंचायतला माझ्या मुलाला, लोकांनी निवडून दिलं, लोकशाहीच आहे ना. बाजार समितीला भावाला उभा करा लोकांचं म्हणणं होतं, उभा केला, लोकांनी निवडून दिलं, ती लोकशाहीच आहे की. हा,
आमचं सहकाराचं एक
परिषद घेण्यामागलं एकच कारण होतं की लातूरकराची खूप दिवसाचे स्वप्न होतं की लातूरला सहकार भवन व्हावं. त्या आता त्याला मंजुरी भेटलेली आहे आणि ते सांगायसाठी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्याकडे सरकार आपल्या डिपार्टमेंटची जागा होती, त्या जागेमध्ये लातूरच्या सहकार भवनाचे जे काही ऑफिसेस आहेत, 11 ऑफिसेस आहेत, 2.5 एकर जागा आपण त्या डिपार्टमेंटने दिलेली आहे आम्हाला आणि त्याच्यामध्ये 25 कोटी रुपयाचं आपल्याला मंजुरी झालेली आहे. 11 ऑफिस, त्याच्यामध्ये एक हॉल, रेस्ट हाऊस, कॅन्टीन ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपण केलेली आहे. ते सांगण्यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती.
विरोधक कायम म्हणायचे सहकार मंत्री झाले पण लातूरला काही मिळाले नाही, आता त्यांची तोंड बंद झाली का?
त्यांच्यामुळे नाही, आपली गरज होती म्हणून केलं आपण. काय
उद्घाटन कधी होणार आहे आणि कोणाचं?
लगेच आता आचारसंहिता संपल्याबरोबर काय त्याला काय भूमिपूजन आपल्याला आपण पाहुणे बोलून घेऊ, पालकमंत्री घेऊ, अजून कोणी मिळाला चांगला पाहुणा तर घेऊ.
भूमिपूजन.
आता आचारसंहिता असल्यामुळे थांबणार आहे. ताबडतोब आम्ही आचारसंहिता झाल्याबरोबर 2-4 दिवसामध्ये करून 1 वर्षाच्या आत काम पूर्ण करून देऊ आम्ही तुम्हाला.
अजितदादा उपस्थित राहतील का?
आपण प्रयत्न करू ना. काय
परत स्थानिक
महाराष्ट्रभरामध्ये अजित पवार गट हा स्वबळावर अनेक ठिकाणी लढतोय. लातूर जिल्ह्याची काय परिस्थिती आहे?
नाही नाही, आमच्याकडे असं ठरलेलंच आहे की आम्हाला महायुतीमधून लढवायचे आणि जिथं कुठं गरज वाटली तिथं जर तडजोड होईना गेली मैत्रीपूर्ण लढत करण्यात येईल, पण आम्ही एकत्रच लढणार महायुतीमधून
उदगीरमध्ये आणि औशामध्ये.
जळकोटमध्ये जाहीर केलं, जळकोटमध्ये भाजपने जाहीर केलं की एकटे जाहीर
सगळीकडं. बघा, हे का जाहीर करणारे कोण आहेत?
तालुका.
चाकूरमध्ये बी बोलले कोणतरी, त्यांचा अधिकार नाही ना कोणी बोलला हे त्या नेत्याने, बसवराज पाटील अध्यक्ष आहे त्यांनी बोललं, त्याला काहीतरी व्हॅलिड आहे.
स्थानिक.
कुठलाही उठला आणि आम्ही स्वबळावर लढणार म्हणल्यानं कसं जमणार आहे? हा, असं नाही होणार ते. आणि आम्ही महायुतीमधूनच लढणार आहोत.
Thank you.
Okay.